Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत जिल्ह्यातील सर्व आमदार आणि तीन खासदारांनी आपली भूमिका जाहीर करावी अशी मागणी हद्दवाढ कृती समितीनं पत्रकार परिषदेत केली. या सर्व आमदारांसह निवडणुकीत पराभूत झालेल्यांना सुद्धा त्यासाठी पत्र पाठवण्यात आलंय. आता जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी हद्दवाढीबाबत खरी आणि स्पष्ट भूमिका घ्यावी असं आवाहन करण्यात आलंय. Kolhapur शहराच्या हद्दवाढीबाबत कृती समितीनं निर्णायक लढा सुरू केलाय. त्या अनुषंगानं येत्या रविवारी छत्रपती शिवाजी महाराज चौकात धरणं आंदोलन होणार आहे. दरम्यान Kolhapur जिल्ह्यातील सर्व आमदारांनी आणि तीन खासदारांनी हद्दवाढीबाबत आपली भूमिका जाहीर केली पाहिजे असं आर के पवार यांनी पत्रकारांना सांगितलं. नुकत्याच झालेल्या विधानसभा अधिवेशनात जिल्ह्यातील एकाही आमदारांनी Kolhapur च्या हद्दवाढीबाबत प्रश्न उपस्थित केला नाही किंवा चर्चा घडवून आणली नाही असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी बोलून दाखवलं. जिल्ह्यातील सर्व आमदार आणि तीन खासदारांनी हद्दवाढीबाबत आपली भूमिका जाहीर करण्यासाठी त्यांना स्पीड पोस्टानं पत्र पाठवली आहेत. तसंच निवडणुकीत पराभूत झालेले उमेदवार राजेश लाटकर, ऋतुराज पाटील, करवीरचे राहुल पाटील यांनाही पत्र पाठवलं असल्याचं बाबा पार्टे यांनी नमूद केलं. हद्दवाढीचा निर्णय सामंजस्यानं झाला पाहिजे. विरोधकांनी सुद्धा चर्चेला येऊन सकारात्मक भूमिका घ्यावी असं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. दरम्यान रविवारी सकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौकात होणाऱ्या धरणं आंदोलनात सर्वच लोकप्रतिनिधींनी सहभागी व्हावं असं आवाहन आर के पवार यांनी केलं. पत्रकार परिषदेला दिलीप देसाई, किशोर घाटगे, भरत काळे, रियाज कागदी, मुसाभाई कुलकर्णी, अशोक भंडारे उपस्थित होते.